नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सध्याच्या परिस्थितीत टोमॅटो पिकात कोणत्या तीन समस्या जाणवत आहे, त्या संदर्भामध्ये काय उपाययोजना केल्या पाहिजे, हा व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत बघायचा आहे. बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी त्रस्त आहेत. समस्या तीन आहेत. प्लॉटला खर्च करून अन्नद्रव्य व्यवस्थापन वेगवेगळ्या फवारण्या करून देखील प्लॉट चांगले डेव्हलप होत नाही. मग अशा वेळेस या कोणत्या तीन समस्या आणि त्याच्यावर कोणत्या तीन चार उपाययोजना आपण त्या ठिकाणी केल्या गेल्या पाहिजे, जेणेकरून प्लॉट आठ दहा दिवसामध्ये चांगला कसा होईल आणि आपल्या हातात जे उत्पादन जे सेटिंग तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, हा प्लॉट देखील डॅमेज आहे. करपा असेल, झांतो असेल, त्याचप्रमाणे सुडोस्कोप्रा फिलेजिनिया ज्याला आपण म्हणतो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे शास्त्रीय नावं माहीत नाही, त्याच्यामुळे मी गावठी भाषेतच व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतो. मग अशा वेळेस रूट झोन त्या ठिकाणी थांबला जातो. केलोसिया जो स्टेमरॉट आहे तो जमिनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी रूट झोन ऍक्टिव्ह होत देत नाही. मग त्याच्यासाठी आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना कोणते दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन केले पाहिजे आणि फवारण्या कोणत्या दोन ते तीन केल्या पाहिजे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संदीप रंगनाथ सांगळे, राहणार धुळवाड, मुक्काम पोस्ट पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकोणतीस सत्तावन्न झिरो एक.
हा तुमचा मित्राचा प्लॉट आहे, तुमचे प्लॉट संपले आता, पण मग सातत्याने होणाऱ्या पावसामध्ये उन्हाळी हंगामात लागवड करून तुम्हाला डॉक्टर किसानचा काय फायदा झाला
हो, संपले आपले. नाही डॉग, मला जो फायदा झाला तो कोणालाच नाही झाला.
तुमच्या गावातली परिस्थिती?
हो, गावात मी जो मा- माल काढला तेवढा माल कोणीच नाही काढला. मी शेवटपर्यंत नंतर प्लॉट फळ लाल होऊन गेलं तरी तोडता नाही आलं, इतकं प्लॉट काढ तोडला मी.
मग
आणि मी तुम्हाला एक दिवस मेसेज पण केला होता, एका दिवसात पावणे चारशे जाळ्या तोडल्या होत्या आपण, आणि ते तुम्ही स्टेटसला पण टाकलं होतं.
बरोबर बरोबर बरोबर.
हा,
तर आता हा प्लॉट आहे, आता मी म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून सांगतोय आणि तुमचा प्लॉट पाहूनच या शेतकऱ्यांनी प्लॉट रजिस्टर केला.
हो बरोबर आहे, हो बरोबर आहे.
आणि शंभर टक्के आज दिनांक आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला हा व्हिडिओ घेतोय. बावीस ते पंचवीस ऑगस्टला परत याच प्लॉटवर येईल.
दुसरा व्हिडिओ देऊ आपण.
प्लॉटची स्टेज तुम्ही बघून घ्या, प्लॉट बघून घ्या. जे काही वेळापत्रक मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो तेच या शेतकऱ्याला देणार आहे. प्लॉटमध्ये शंभर दोनशे टक्के, शंभर नाही दोनशे टक्के बदल झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त निसर्गाने साथ त्या ठिकाणी दिली पाहिजे. आतापर्यंत भरपूर पाऊस झाला, आता ऊन पावसाचा खेळ सुरू होणार आहे. अशा वेळेस पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे. इथं रूट झोन ऍक्टिव्ह करून घेण्यासाठी नीट लक्षात घ्या, रूट झोन ऍक्टिव्ह करून घेण्यासाठी पहिलं ड्रिपचं ऍप्लिकेशन द्यायचंय. नीट लक्षात घ्या, पहिलं ड्रिपचं ऍप्लिकेशन देत असताना एकरी एकरी एक किलो ॲग्नॉर हे जे काही जैविक ट्रायकोड्रामा आहे, I P L बायोलॉजिकलचं बुरशीनाशक आहे, एक किलो, तीन किलो गूळ, तीन किलो गूळ, एक लिटर प्लॅटिनम आणि मास्टर रूट किट हे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजून तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून दुसऱ्या दिवशी सोडायचंय. हे सोडल्यानंतर वरतून फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. वरतून फवारणी घ्यायची. असा पाऊस येतोय, रिमझिम पाऊस येतोय, परत ऊन पडतंय, पानं ओले राहत आहेत, त्यावेळेस तुम्हाला हे जे काही वरती पानं गोळा दिसत आहेत, हे पानं गोळा दिसत आहे, थोडासा येलो सेट दिसतोय, सेटिंग चांगलं होतंय, अशा पद्धतीने सेटिंग होतंय, फुलांचं ड्रॉपिंग होतंय. त्यासाठी फवारणी करायची तुम्हाला दोनशे लिटर पाण्याला प्लेसिवा अडीचशे मिली आणि कवच फ्लो चारशे मिली. त्यानंतर जे पहिलं ड्रिपचं ऍप्लिकेशन तुम्ही platinum master root kit, platinum master root kit, गुळ आणि ॲग्नॉर हे ऍप्लिकेशन दिल्यानंतर चौथ्या दिवशी परत पुढचं ऍप्लिकेशन तुम्हाला द्यायचंय. चौथ्या दिवशी पुढचं ऍप्लिकेशन द्यायचंय ड्रिपच्या माध्यमातून एकरी पंचवीस किलो यारामिला कॉम्प्लेक्स, यारामिला कॉम्प्लेक्स पंचवीस किलो ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला देऊन घ्यायचंय. चौथ्या पाचव्या दिवशी पहिलं ऍप्लिकेशन दिल्यानंतर प्लेसिवा कवच फ्लो स्प्रे झाला, तीन दिवसानंतर तुम्हाला पुढचा स्प्रे घ्यायचा आहे. त्या ठिकाणी अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम झेडेलेक्स अडीचशे मिली. त्यानंतर तीन दिवस जाऊ द्यायचे, तीन दिवसानंतर तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. दोनशे लिटर पाण्याचं प्रत्येक फवारणीचं प्रमाण आहे. ड्रिपच्या ऍप्लिकेशनचं एकरी तीस ते पन्नास गुंठ्याचं प्रमाण आहे. तुमचा तीस सहा चार म्हणजे दीड बिघा असेल, सव्वा एकर असेल, हे सारखंच कॉम्बिनेशन त्या ठिकाणी ठेवायचंय, सारखंच ऍप्लिकेशन ठेवायचंय. फवारणीचं प्रमाण दोनशे लिटरचं आहे. पुढचा स्प्रे घेत असताना अकरा चौवेचाळीस अकरा डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह आणि झेडेलेक्स घेतल्यानंतर दोन ड्रिपचे ऍप्लिकेशन झाले, दोन फवारण्या तुमच्या झाल्या. तिसरी फवारणी तुम्हाला काय करायची नीट लक्षात घ्या. तिसरी फवारणी करत असताना तुम्हाला मॅंगनीज शंभर ग्रॅम, मॅंगनीज शंभर ग्रॅम, मेरिऑन ऐंशी मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे घेतल्यानंतर फळाची साईज वाढवायला आपल्याला त्या ठिकाणी काय केलं गेलं पाहिजे. तिसरं ड्रिपचं ऍप्लिकेशन, दुसरं ऍप्लिकेशन चौथ्या दिवशी देत आहे पहिल्यानंतर, पहिल्या ऍप्लिकेशन नंतर चौथ्या दिवशी दुसरं ड्रिपचं ऍप्लिकेशन देत आहे. तिथून आठ ते नऊ दिवसाने तुम्हाला पुढचं ड्रिपचं ऍप्लिकेशन द्यायचंय. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि त्याच्यासोबत चार किलो गुळ आणि पाच किलो झिंक सल्फेट हे देखील चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजवून तुम्ही चोवीस तास भिजवलं तरी चालेल. हे जमिनीच्या माध्यमातून देऊन घेतल्यानंतर तुमचा प्लॉट पुढच्या सहा ते आठ दिवसामध्ये सुरू होईल. त्यावेळेस तुम्हाला परत एकदा चांगले दोन बुरशीनाशकांच्या फवारण्या काय केल्या गेल्या पाहिजे. फळावर डाग आला नाही पाहिजे, फळाची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, फळाची फुगवण चांगली झाली, पानं चांगले झाले, फुल वरचं फुल सेटिंग चांगलं होतंय. त्यावेळेस तुम्हाला दोन बुरशीनाशकांच्या पुढच्या फवारण्या पहिला तोडा येतोय त्यावेळेस तुम्हाला नीट बुरशीनाशकची फवारणी ऐकून घ्या. जसंही मी तुम्हाला सांगितलं की अकरा चौवेचाळीस अकरा डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह झेडेलेक्स नंतर तीन दिवसाने मेरिऑन ऐंशी मिली, टचअप पाचशे ग्रॅम, मॅंगनीज शंभर ग्रॅम, मॅग्नीजच घ्यायचंय तुम्हाला. त्या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेट सल्फेट फॉर्म मधलं घ्यायचं नाही, चिलेटेड मॅग्नीज नावाने जो कंटेन मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते शंभर ग्रॅम तुम्हाला घ्यायचंय. त्यानंतर तीन ते चार दिवसाने ओरेंडिस अल्ट्रा एकशे चाळीस मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. त्यानंतर तुमचा पहिला तोडा होतोय, दोन तीन दिवसांनी तुम्हाला चांगल्या फळाचा आकर्षक रंग ठेवायचा आहे, त्यासाठी शुगर स्टार पाचशे मिली आणि कोलार पोटॅश तीनशे ग्रॅम असं एक ऍप्लिकेशन फवारणीच्या माध्यमातून तुम्ही करून घ्या.
सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी फोस्ट्रोक बरोबर तुम्ही दिल्यानंतर परत एकदा सहा सात दिवसाने एकरी एक लिटर प्लॅटिनम, चार किलो कम्फर्ट सोल्युशन, तिसरा चौथा तोडा येईल तेव्हा ते ऍप्लिकेशन देऊन घ्यायचंय. मित्रांनो, शंभर टक्के ज्या परिस्थितीमध्ये आपण या वर्षीचा नियोजन पावसामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी असतील, त्यामध्ये सिजनटाची झिरो एक सेट असेल, आर्यमान असेल, त्याचप्रमाणे नवीन व्हरायट्या काही शेतकऱ्यांनी परी बी एस एफची परी म्हणून व्हरायटी आहे, जे सेटिंगला प्लॉट आलेले आहे, प्लॉट डॅमेज दिसत आहे, सातत्याने करपा असेल, फुलांचा पिवळेपणा असेल, फुलं पूर्ण सेटिंग होत नाही, त्या सगळ्या प्लॉटांसाठी ज्या तीन समस्या आहेत त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. परत एकदा सांगळे साहेब तुमच्याकडे येतो. आजच्या व्हिडिओ तुमचे देखील तुमच्या प्लॉटमधले दोन व्हिडिओ मी दिले, व्हिडिओमध्ये मी बोलतोय आणि हे सगळं जर प्रत्यक्षपणे शेतकऱ्याने केलं तर त्याचा रिझल्ट येतो का?
हो, शंभर टक्के.
शंभर टक्के येतो.
हो, शंभर टक्के.
मग ह्या प्लॉटला परत तुम्हाला बोलवल मी.
नाही, मीच येईल ना परत व्हिडिओ घ्यायला, परत मीच येईल आणि त्या दिवशी आपण यांना दाखवून देऊ की प्लॉट कसा होता, कसा झाला.
शेतकऱ्याने फक्त विश्वास ठेवला पाहिजे. कुणावर तरी विश्वास ठेवताय, कुणाचं तरी डायरेक्शन घेताय, तर शंभर टक्के त्या ठिकाणी. माझं वैयक्तिक मत तर असं आहे की डॉक्टर किसानवर देखील विश्वास ठेवू नका, पण काहीतरी एखादी गोष्ट चांगली वाटली तर ते करत जाताना शंभर टक्के शेवटपर्यंत ते करा, रिझल्ट आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. हाच व्हिडिओचा निष्कर्ष होता. <laughs> व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून तो आवडल्यास इतर शेतकऱ्यांना लाईक करा. आपल्याबरोबर इतरही शेतकऱ्यांचं भलं कसं होईल हा उद्देश ठेवून आपण जर शेती करत राहिलो तर शेतीमध्ये भरघोस उत्पादन मिळाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.